महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त केसीएफ फाउंडेशनच्या वतीने मेयर हॉल, अंधेरी येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य पुरस्कार सोहळ्यात सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात अतुलनीय उल्लेखनीय कामगिरीबद्दल पनवेल येथील सलमा नासिर खान यांना महात्मा गांधी रत्न पुरस्कार 2024 सुप्रसिद्ध अभिनेते सुरेंद्र पाल व आयजी मोहन राठोड यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त संजय पाटील, संगीतकार दिलीप सेन, अभिनेता धीरज कुमार, हास्य कलाकार सुनील पाल व ज्येष्ठ साहित्यिक मंजू लोढा यांच्या विशेष उपस्थितीत सदरू पुरस्कार सलमा खान यांना प्रदान करण्यात आला. सलमा नासिर खान ह्या माझगाव विद्यार्थी संघ, महाराष्ट्र लोक कल्याणकारी सेवा संस्था, Royal Education and Social Welfare Association, Amardeep Balvikas Foundation, TMG Creations, Lokgaurav राष्ट्रीय एकात्मता परिषद, इनोव्हेटिव्ह मानबिंदू प्रकाशन व अनुभूती साहित्य मंच इत्यादी संस्थेत कार्यरत आहेत. यापूर्वी सलमा नासिर खान ह्या अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित आहेत. सदरू पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे विविध स्तरांवर सलमा नासिर खान यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.